मित्रांनो, कराड वडगाव मैदान गट क्रमांक चारमध्ये हरण्या तीनशे एक आणि बुलट ही एक जोडी मित्रांनो गटपास झाली, सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक तीनमध्ये पैलवान आणि बादल ही जोडी मित्रांनो गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र आहे. खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोफ लक्ष्मणराव आणि वजीर गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो गटपास झाले. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे लक्ष्मणराव. मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी किताबाचा मानकरी सुंदर बॉस आणि चटणी भाकरीचा पैलवान गर्णिकीकरांचा राजा ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र आहे राजा आणि सुंदर बॉस. पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी चटणी भाकरीचा पैलवान गर्णिकीकरांचा राजा आणि सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस गटपास आहेत मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये सेमीसाठी पात्र. रुस्तम हिंदकेसरी जोडी प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य करणारी जोडी मित्रांनो थारची मानकरी बकासूर आणि महिब्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये गटपास आणि सेमीसाठी पात्र आहे बकासूर आणि महिब्या ए वन जोडी. रुस्तम हिंदकेसरी किताबाची मानकरी जोडी बकासूर आणि महिब्या गटपास आहेत गट क्रमांक सोळामध्ये आणि सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. ए वन टॉपची जोडी गोलाची मानकरी ठरू शकते अशी जोडी मित्रांनो बकासूर आणि महिब्या. छत्रपती सं संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि देवाभाऊ मारणे मुळशीकरांचा सर्जा गट क्रमांक तेहतीसमध्ये गटपास झाली मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र आहे. जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो. ही एक गोलालाची मानकरी असणारी जोडी आहे मित्रांनो लखन आणि सर्जा. वैभव ड्रायव्हर सुसगाच्याचे नियोजन करत असतात तो मुळशीकरांचा सर्जा आणि लखन. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज वेगाचा शेवट पंच्याऐंशी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि वडकी हिंदकेसरीचा मानकरी शिरसोरीकरांची रायफल ही एक टॉपची जोडी मित्रांनो गट क्रमांक चाळीसमध्ये गटपास आणि सेमीसाठी पात्र आहे. ही एक गोलालाची मानकरी ठरणारी अशी जोडी आहे मित्रांनो सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि शिरसोडीकरांची रायफल.